आपण पुन्हा एकदा सोमेशकडे जाऊया. तर सोमेश, Amit Shah आता कुठल्याही क्षणी या घटनास्थळी पोहोचणार आहेत, काय अपडेट मिळतात या अनुषंगाने?
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah घटनास्थळी पोहोचतील आणि त्यापूर्वी जर आपण दीपक पाहिलं तर अगदी थोड्या वेळापूर्वीच उत्तर प्रदेश एटीएसचे अधिकारी देखील या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. त्यासोबत या वेगवेगळ्या राज्यातील ज्या दहशतवाद विरोधी काम करणाऱ्या एजन्सीज आहेत त्यांचे अधिकारी सुद्धा इथे या प्रत्यक्ष घटनास्थळी पोहोचलेले आहेत. एनएसजीचे अधिकारी या प्रत्यक्ष घटनास्थळी आलेले आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयातील काही वरिष्ठ स्तरावर काम करणारे अधिकारी आणि त्यासोबतच राष्ट्रीय सुरक्षा परिषदेमध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval यांच्यासोबत काही वरिष्ठ पातळीवर काम करणारे अधिकारी देखील इथे पोहोचलेत. आता आपण पाहू शकतो की सध्या या संपूर्ण रस्त्यावर जिथे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा ताफा पोहोचेल त्या ठिकाणी आता संपूर्ण पोलिसांनी आपला फौजफाटा तैनात केलेला आहे आणि त्यासोबतच दहशतवाद्यांच्या विरोधात ज्या ज्या म्हणून एजन्सीज काम करतात त्या एजन्सीजचे इथे प्रतिनिधी दिसत आहेत. विशेषतः Faridabad चं जे ऑपरेशन झालं, Jaish-e-Mohammedचे sleeper cell पकडले गेले होते. आजच सकाळी आपण ही बातमी ऐकली की सात दहशतवादी पकडले गेले आणि त्यामध्ये दोन डॉक्टरांचा समावेश होता. या ऑपरेशनमध्ये जे जे एजन्सीजचे अधिकारी सहभागी होते त्या सर्व एजन्सीज या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत हे आपण उघडपणे पाहू शकतो. विशेषतः उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथक असेल, त्यानंतर नवी दिल्लीचं दहशतवाद विरोधी पथक असेल, त्यानंतर मग Delhi Crime Branch असेल. आता जर आपण पाहिलं तर हे सगळे दिल्ली क्राईम ब्रांचचे अधिकारी आहेत की जे सध्या इथे येत आहेत. भाई साहब, ये टोटल कौन कौन सी एजन्सीज है, आप क्या बताएंगे? दिल्ली की एजेंसी है, सारी बाकी स्टेट की भी है? तर सध्या हे सगळे जे अधिकारी आहेत ते उत्तर द्यायला नकार देतात, पण हे जे अधिकारी सध्या आपल्या